सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून 998 किलो म्हणजेच 1 कोटी 78 लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ अर्थात गांजा जाळून नष्ट करण्यात आला.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मुद्देमाल निर्गती करण्याबाबत अंमली पदार्थ नाश समिती स्थापन केली होती. समितीच्या माध्यमातून जिल्ह्यात मागील काही वर्षांमध्ये दाखल असलेल्या अंमली पदार्थविषयक गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थ मुद्देमालाची न्यायालयासमोर इन्व्हेंटरी पंचनामा होऊन न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेचा अभिप्राय प्राप्त झाला. अशा एकूण 12 पोलीस ठाण्यांकडील 19 गुन्ह्यांमधील एकूण 998 किलो 526 ग्रॅम किंमत रुपये 1,78,76,020 रुपये किमतीच्या गांजाची निर्गती करण्याबाबत पूर्वतयारी करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपाधीक्षक शिरीष हुंबे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, वजनमापन निरीक्षक MR Kamble, प्रदूषण मंडळाचे क्षेत्र अधिकारी अभिजित लोहिया, रासायनिक विश्लेषक विलास ठाणगे, वैज्ञानिक सहाय्यक राहुल पाटील यांच्यासह समितीची बैठक पार पडली. हा सर्व गांजा समितीच्या समक्ष महापालिकेच्या भोगाव येथील कचरा डेपोत जाळून नष्ट करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपाधीक्षक शिरीष हुंबे, पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर ताटे देशमुख, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, विजयकुमार कोरे, कमल बुरकुल, police head constable Haridas Pandhare, Mohan Mansawale, Abasaheb Mundhe आणि शेख, पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव, राजेंद्र गवेकर, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुनंदा झळके यांनी बजावली.